जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
भीमा सहकारीचा लढा चालू आहे, यामध्ये संचालक शांत बसले किंवा त्यांची या- यामध्ये काहीच भूमिका दिसत नाही, काय सांगायला?
खरं तर अतिशय चांगला प्रश्न तुम्ही मला विचारलाय. एवढं मोठं जन उद्रेक चाललेला आहे, जन आंदोलन चाललेलं आहे, कामगाराचं चाललेलं आहे, शेतकऱ्याचं चाललेलं आहे, कष्टकऱ्याचं चाललेलं आहे. आणि आम्ही गेली चार पाच महिने झाले आदरणीय आमचे वकील साहेब चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली न्यायालयीन लढाई लढतोय. न्यायालयाने सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलाय. पण ज्या विश्वस्ताला लोकांनी निवडून दिलेलं आहे ती लोक खऱ्या अर्थानं शांत आहेत. काही ठराविक एक दोन चार लोक सोडली तर एक बाकीचे लोकांचं कुठंच सहभाग दिसत नाही. शंका येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल परवा मला लोकांनी काही लोकांनी सांगितलं की आता मला माहीत नाही, परंतु ऐकीव बातमी अशी आहे की लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख रुपये घेऊन ते उद्याच्या मिटिंगला येण्याचं काहीतरी त्यांचं नियोजन चाललेलं आहे, असं ऐकीव बातमी आहे मला. आता खरी परिस्थिती ईश्वराला, त्यांना, त्यांच्या अंतकरणाला शंभर टक्के माहीत असेल, परंतु ही कुठंतरी शंकेला वाव देणारा विषय असं मानायला हरकत नाही.
अं, जनरल सभेत थोडंसं काय सभासदांना नोटीस पोहोचली किंवा काय?
नाही, आता ऐकायला परवा तरी आमच्या आम्हाला एवढी माहिती नक्की मिळाली की त्यांनी काहीतरी एकवीस हजार सभासदांना, वीस हजार सभासदांना, जे सभासद आहेत त्यांना पोस्टाच्या द्वारे हे पाठवलेलं आहे, नोटीस पाठवलेलं आहे की आपण जनरल सभेला या. ही पहिली वेळ आहे, पहिली वेळ आहे की सगळ्या सभासदांना जनरल सभेची नोटीस मिळाली असं मला वाटतं. आणि अतिशय एक उत्स्फूर्तेचा दिवस आणि सभासदाच्या सुद्धा दीपावलीचा दिवस, आनंदाचा दिवस, ज्या ज्या कारखान्याला मल्टीस्टेट हा करण्याची गरज नव्हती आणि त्यातून त्यांचं जे काही नियोजन पुढे खाजगीकरणाचं आहे त्या पद्धतीनं केलेलं नियोजनाचा जाब विचारण्याकरता आमच्या न्यायालयीन लढाईला आणि सभासदाच्या, शेतकऱ्याच्या, कामगाराच्या, कष्टकऱ्याच्या लोकांना जे काही हितचिंतक, शुभचिंतक आहेत त्यांना एक मोठा वाव आहे की आम्ही तुम्हाला जे कारखाना जनरल सभेचा अर्थच असा असतो की त्या दिवशी तुम्ही काय कशासाठी ह्या गोष्टी केल्या आणि का केल्या त्याचा जाब विचारण्याकरता जी काही कोऑपरेटिव्ह मध्ये जे काही बायलॉज आहेत किंवा नियम आहेत, कोर्ट नियम आहेत, त्यामध्ये हा एक विषय आहे की कुठल्या सभेत तुम्ही हे सगळं केलं, केलं तर सगळं बोगस केलं आणि ते आम्हाला न अंधारात ठेवून केलं, हे विचारण्याची एक मोठी संधी या जनरल सभेच्या माध्यमातून सर्व सभासदांना आलेली आहे, येत आहे. या निमित्तानं मी तुम्हाला सांगेन.
या सभेच्या निवे- निमित्तानं आपली दिशा आणि आपलं नियोजन काय असेल?
निश्चितच अतिशय सभासदांचा उत्स्फूर्तेनं सहभाग आहे. मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फोन येत आहेत. खूप अगदी मोहोळ तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, त्यामधले सभासद असतील, हितचिंतक असतील, शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, माझे सर्व सहकारी असतील, सर्व आजी माजी नेते मंडळी असतील, आजी माजी संचालक असतील आणि त्या कारखान्यावर जे काही नितांत प्रेम करणारी जी लोक आहेत त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मला आत्ताच्या ह्या चार पाच दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी फोन करून अतिशय चांगली तयारी, जोमाची तयारी, चांगल्या वैचारिकतेची तयारी, कुठलाही विध्वंसक विषय न डोक्यात घेता कारखान्याच्या हिताचं काही प्रश्न विचारण्याकरता ह्या सभेला अतिशय मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद मिळेल, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्या दृष्टीनं दिशा ही त्या दिवशी जनरल सभेची दिशा हीच उद्याच्या भीमाच्या एका वेगळ्या चांगल्या एका नवीन भीमा, न्यू भीमा या एका विषयाला, विचाराला जन्म देईल अशी न भूतो न भविष्य अशा लोकांच्या प्रतिसादातला विषय होईल अशी माझी वैयक्तिक भावना आहे. लोकांच्या प्रतिसादाचा मला तो आदर आहे आणि असं मला वाटतं.
या आंदोलनामध्ये सभासद आणि कामगारांना एक मोठं बळ मिळालं असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के कुठल्याही विषयावर आज जे लढा उभा केला आहे, लढा उभा करत असताना अनेक अडचणी आल्या, अनंत अडचणी आल्या, परंतु एखादं आमच्या रक्तामध्ये गुणच आहे की एखादं मैदान सोडायचं नाही, एखादं हातात घेतलेलं, लोकांच्या हिताचं काम करायचं, लोकांच्या एकदा विषयावरती आपण काम करायचं, एकदा कारखाना आपण एखादी लढाईची भूमिका घेतली तर ती त्या तिथं आपण कधी रिवर्स टाकायचा नाही. हे आमचे गुण आहेत आणि त्यात तेवढ्या जे विषय आम्ही जनहितासाठी, लोकहितासाठी, शेतकरी सभासद कामगारासाठी घेतला, आदरणीय पांडुरंगदादा शेळके माझे वडील यांनी आम्हाला दिलेल्या शिकवणीप्रमाणे आम्ही पुढं काम करतोय आणि त्याला इतका प्रतिसाद आज या सभासद कामगार, शेतकरी, कष्टकरी, आजी माजी डायरेक्टर आहेत, संचालक आहेत, जनता आहे आणि त्या कारखान्यावर अनेक असं प्रेम करणारी लोक, राजकारण पक्षविरहित भीमा सहकारीचा एक मोठा वर्ग माझ्या बरोबर काम करतोय असं मला वाटतं.
गेल्या अनेक दिवसापासून कुठली तरी एक महिला होती, तिला तो कारखाना चालवायला दिला होता, तर तिच्याकडनं बी काय फार मोठं असं घडलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आता हे बघा, कदाचित ह्यांचं आज मी तुम्हाला जास्त त्या विषयावर काहीच बोलणार नाही. ज्या वेळेला वेळ येईल बोलण्यासारखं माझ्यावर खूप काय, मी दहा टक्के सुद्धा पाच टक्के सुद्धा टीका टिप्पणी आजपर्यंत संस्था सोडून मी केलेली नाही. आदरणीय त्या भगिनीवर सुद्धा आम्हाला टीका टिप्पणी करायचं मी मागं पण सांगितले, उद्या पण सांगेन, आम्हाला तो अधिकार नाही. त्यांना त्यांनी कारखाना चालवाय भाडेपट्टा किंवा मॅनेजमेंटवर वगैरे वगैरे त्यांचं काही ठरलं असेल आणि कुणी त्या एखाद्याला एखाद्या आपण गाळ्या भाड्याने देतो, शॉप भाड्याने देतो, एखादं घर भाड्याने देतो, तसं तो कारखाना त्यांना कुठल्या तत्वावर दिला आहे हे पुरेपूर्ण मला माहिती नाही. त्यामुळे मी त्यांना काय बोलणं उचित आहे असं मला वाटत नाही. परंतु ह्यांच्याकडचं मिसमॅनेजमेंट, आता मी तुम्हाला एक ऊस दाखवायला आला होता का शेतकऱ्यांनी, हा ऊस जर तुम्ही बघितला तर हा फक्त भीमा पट्ट्यातच असा येणारा ऊस आहे. त्याची रिकव्हरी मला वाटतं तेराच्या खाली बसेल असं मला कदापि वाटत नाही. त्या ऊसाला मी कधीतरी वेळ आता माझ्याजवळ आहे तो, आता मी खास तुम असतं तर मी तुम्हाला दाखवलं असतं. एका शेतकऱ्यानं इतका सुंदर असा ऊस आणलाय आणि ते तेवढं चांगलं रॉ मटेरियल तुमच्या जवळ उपलब्ध असताना ते तुम्ही चार महिन्यानं सगळी कारखानदारीचे पैसे देताय, जे चार महिन्यानंतर ऊस गाळल्यानंतर तुम्ही बिल देताय, पैसे देताय, अशा एवढ्या चांगल्या सदन व्यवसायाला, उद्योगाला जर तुम्हाला ते मॅनेजमेंट होत नसेल तर थोडंसं चिंताजनक विषय आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वेळ आल्यानंतर, आजचं माझं व्यासपीठ किंवा माझी लढाई आज न्यायालय, राजकीय लढाई ज्या दिवशी होईल किंवा राजकीय ज्या वेळेस माझ्या हातात माईक येईल त्या दिवशी इतकं काय दडलंय तर तुम्हाला मी त्यावेळेला सांगेन, तुम्ही ऐकून सगळ्या गोष्टी थक्क होसाल. चौऱ्याहत्तर पासून सगळा लेखाजोखा माझ्याजवळ आहे, परंतु आज त्या विषयावर मला बोलता येणार नाही. तर आज आपली लढाई फक्त साखर कारखाना मल्टीस्टेट वाचवणं आणि न्यायालयीन लढाया लढाईसाठी कामगाराच्या देण्यासाठी, शेतकऱ्याच्या देण्यासाठी आपली चाललेली आहे. ज्या दिवशी व्यासपीठ येईल त्या दिवशी माईक येईल, त्या दिवशी मी तुम्हाला सगळंच सांगणार आहे. त्या दिवशी सगळी पळती भुई थोडी होईल, की वेळ लांब नाही आहे,
कामगार सभासदांचं आंदोलन पाहता दोन हजार पंचवीस सव्वीस हा सीझन चालू होईल किंवा चांगलं गाळप होईल असं तुम्हाला वाटतंय का?
कदापि नाही. आजची परिस्थिती जर बघितली तर तिथं लोलर पूजन केले म्हणून सांगितलं, पण आतली परिस्थिती आत्ताचा इतका मीडिया असेल, लोक फार सज्ञ सज्ञान आहेत, लगेच कर कळतं. घराचे कळा अंगण सांगतं की जुनं मन आहे. तिथली परिस्थिती इतकी वाईट आहे की आज जर तुम्ही गेला, शिलारी वापले, इतकं मोठं आता काही साफसफाई केली असती जनरल मिटिंगच्या माध्यमातून तर मला माहित नाही, परंतु मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो, शंभर टक्के कारखाना चालू होत नाही. ते तिथली परिस्थिती तशी नाही, तिथला विषय तसा नाही, त्यामुळं कारखाना ही चालूच होणार नाही. फक्त तुम्हाला उद्याचं स्टेप बसेपर्यंत दावल्याला एक मोठं गाजर आहे असं मला वाटतं.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.